Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. सध्या संपूर्ण karjat शहरात mahayutiच्या प्रचाराचे जोरदार नारळ फुटतायत. नगराध्यक्ष पदासाठी स्वाती लाड यांचा प्रचार करत प्रत्येक वॉर्डमधून mahayutiचे उमेदवार या प्रचार दौऱ्यात सामील झालेत. स्वाती लाड या उच्च शिक्षित आणि डॉक्टर असल्यानं त्यांना नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळतोय. दरम्यान karjatसाठी विकासाची दूरदृष्टी ठेवून निवडणुकीच्या मैदानात असल्याचं स्वाती लाड यांनी सांगितलंय. आज mahayutiच्या प्रचार दौऱ्यानं सर्वांचंच लक्ष वेधलं, कारण तीन नंबर वॉर्डमधल्या ज्ञानेश्वर म्हणजे नाना कर्णूक आणि स्वामिनी मांजरे यांच्या प्रचार दौऱ्यात स्वतः शिवसेनेचे जिल्हा प्रमुख उतरले. संतोष भोईर यांनी उमेदवारांचा प्रचार करत karjatच्या विकासासाठी mahayutiला साथ देण्याचं आवाहन केलं. नाना कर्णूक यांनी मुद्रे परिसरात अनेक विकास कामं केलेली आहेत, तर स्वामिनी मांजरे यांना सुद्धा प्रत्यक्ष प्रभागातल्या विकासाचा अनुभव आहे. हे दोनही उमेदवार प्रभाग क्रमांक तीनच्या विकासात मोठी भर टाकतील अशी खात्री नागरिकांकडून व्यक्त केली जाते. स्वामिनी मांजरे आणि नाना कर्णूक यांच्या प्रचारासाठी संतोष भोईर स्वतः उतरल्यानं प्रचाराचं वजन वाढलं. डॉक्टर स्वाती लाड यांच्या नावाचा जयघोष करत mahayutiच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. सध्या mahayutiच्या प्रचाराला मोठी गर्दी दिसतीये, त्यामुळे विरोधकांचं काय होणार हे निकालानंतर दिसून येईल. पण तीन नंबर वॉर्डमधल्या या भव्य प्रचारामुळे विरोधकांची वाढली धाकधूक. मांजरे आणि कर्णूक यांच्या प्रचाराला स्वतः जिल्हा प्रमुख असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
नागरिकांचा प्रतिसाद घरोघरी जाते तर त्यांचा उत्साह पाहून आमच्यामध्ये उत्साह निर्माण झालेला आहे. स्वामिनीताई मांजरे आणि कर्णूकदादा यांचा जनसंपर्क पाहून आम्हाला निश्चितच विजयाची खात्री आहे.
Karjat नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेना आर पी आयच्या युतीच्या माध्यमातून थेट नगराध्यक्षाच्या उमेदवार डॉक्टर स्वाती अक्षय लाड व नगर परिषदेच्या या प्रभाग क्रमांक तीनच्या उमेदवार स्वामिनीताई मांजरेकर मांजरे, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर उर्फ नाना कर्णूक हे तिन्ही या प्रचार रॅलीमध्ये आम्ही फिरत असताना प्रचंड असा उत्साह आहे. घरोघरी भेटीगाठी चालू आहेत. विशेषतः म्हणजे देशामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली mahayutiचं सरकार असून राज्यातसुद्धा mahayutiचंच सरकार आहे आणि त्या माध्यमातून ह्या मतदारसंघामध्ये लोकसभेचे खासदार म्हणून श्रीरंग आप्पा बारणे काम करतायत, आमदार Mahendra Thorve म्हणून या ठिकाणी काम करतायत.
आमदार माजी सुरेशभाऊ लाड यांनी या शहरामध्ये मागच्या दहा वर्षामध्ये प्रचंड असं काम केलेलं आहे आणि ह्या मतदारसंघामध्ये या नगर परिषदेमध्ये आमदार महेंद्र थोरवेंच्या माध्यमातून प्रचंड निधी असा प्रत्येक प्रभागामध्ये आलेला आहे आणि ह्या दृष्टिकोनातून मतदारांना जाणीव आहे का विकास कोण करू शकतो आणि विकासाच्या जोरावरती आमचे सर्वच्या सर्व एकवीसच्या एकवीस उमेदवार आणि थेट नगराध्यक्षाचे उमेदवार हे प्रचंड बहुमताने निवडून येतील. कारण आज karjat बदल चाललेला आहे आणि पुन्हा आमूलाग्र बदल हवा असेल तर महायुतीलाच जनता या ठिकाणी निवडून देणार. त्याच्यामुळे परिवर्तन आघाडी यांना अपक्षाप्रमाणेच कॅटेगरी आहे, त्यामुळे या कर्जतचा मतदार अपक्षा परिवर्तन आघाडीला देणार नाही, या मतदार विजय आमचा निश्चित आहे. आता आधुनिक तंत्रज्ञान आहे, शिक्षण हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि स्वाती लाड ह्या सुशिक्षित आहेत, उच्च शिक्षित आहेत आणि तरुण तडफदार आहेत आणि त्याच्यामुळे मतदार आणि सुज्ञ जनता, विशेषतः म्हणजे कर्जतमधला तरुण वर्ग, मग मुली असतील मुले असतील, सगळाच व्यापारी वर्ग असेल, या ठिकाणी एक नवीन चेहरा आणि उच्च शिक्षित चेहरा म्हणून ह्या आमच्या महायुतीकडे पाहत आहेत.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.